आज जर ही जोडी पळायली असती तर प्रेक्षकांचं 100% पारणं फेडलं असतं ह्या जोडीनं आज. आणि आज ह्या जोडीने एक नवीन इतिहास इथं या मैदानात घडवला असता. आणि त्या मथुरला खरंच सलाम आहे की आज तो एवढ्या संघर्षातून आज इतक्या म्हणजे ह्याच्यात ठामपणे उभा राहतोय. ह्याच्यापेक्षा वेगळं काय मथुरला बोलण्यासारखं नाहीये काय.
बर, आता इथून पुढे कुठलं मैदान असेल तर तिथे आम्हाला दिसू शकते का ही जोडी पाहताना? लक्षाची तब्येत आता कशी आहे? पायाला थोडंफार लागलेलं असं कळालं मला आता.
हा, लक्षाच्या पायाला लागलं होतं, परंतु आता लक्षाची आहे. काल फेरा काढला लक्षाचा.
बर.
काय नाही एवढं, म्हणजे आता थोडंसं आहे.
बर.
लवकरच लक्ष आणि सचिन पण दिसेल मैदान.
दिसेलच लवकर. तुमची घरची जोडी म्हणावं लागेल.
हा, घरचा साजच म्हणावं लागेल, 100% दिसेल. आपण ज्यावेळेस बी प्रगतीच्या ह्याच्यावर असतो त्यावेळेस आपण सुरुवात तर शून्यातनं झालेली असती, शून्यातनं झालेली असती, पण तो शून्याचा काळ, तो संघर्ष माणसाने कधीच विसरू नये. आज आपण सक्सेस आहे, परंतु उद्या हा नंदी आहे, उद्या आपण बी त्या ह्याच्यावरती येणार आहे. मात्र त्यावेळेस त्या वेळेवर आलो तर त्यावेळेस पण इतर नंदीवाल्याने बी आपल्याला समजून घेतलं पाहिजे किंवा प्रत्येक नंदीवाल्याने जास्त हवेत न उडता जमिनीवर राहावं आणि जमिनीवरच राहून त्यांनी आपल्या म्हणजे नंदींचं नियोजन किंवा काय गोष्टी असतील ते 100% करावं.
सचिन सोबत काय काय स्पर्धा पण होते आता, त्याविषयी काय सांगाल? कारण म्हणतात ना की यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर जरा स्पर्धक पण वाढतात, त्या पद्धती त्याविषयी काय म्हणणं आहे आपलं?
<laughs> आता ओरिजिनल एक नंबर हिंद केसरी होणं म्हणजे हे सोपी गोष्ट नाही आणि ती गोष्ट आपल्याला साध्य होणं म्हणजे झोप तर येणारच नाही, कुणाला बी माहीत आहे की 2 दिवस तर मी खरंच असं झोपेत बी उठत होतो की बाबा काय नेमकं गट चाललंय बघायला, म्हणजे ती आनंदच वेगळा होता तो. आणि तो क्षण म्हणजे भूतना भविष्यानं विसरण्याजोगा हे होता. त्यामुळे ही दिवस आम्ही 16 डिसेंबर 2025 हे आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. मामा म्हणतील, वलसेट म्हणतील त्या दिवशी, किंवा मी फोन करीन मामांना की बाबा मामा मला आज पळायचं आहे, त्या दिवशी मामा पण मला नाही म्हणणार नाही तेवढं निश्चित. आणि एक दिवशी त्या जोट्यात आपण पळताना दिसू सचिन बरोबर.
बर. सचिन
आता मागणीचं तर मी काय बोलू शकत नाही, बोलणार बी नाही, का तर मग आपला सचिन हा, आणि सचिननं जे काय द्यायचं, आता सचिननं जर एवढा मोठा मानसन्मान आपल्याला दिलाय आणि सचिन पासून आता काय अपेक्षाच राहिल्या नाहीत आपल्या.
हा, सचिन समोर आहे त्यामुळे काय. हा, बरोबर. नमस्ते मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो नातेपुते येथे पुसेगाव हिंदकेसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी सचिनला भेटायला पुन्हा एकदा आलेलो आहोत गोट्यावर. शाहिद भाई आहेत आपल्यासमोर. भाई नमस्ते, काय सांगाल, आजकाल गुगलवरती पण सचिन टाकलं आणि पुसेगाव हिंदकेसरी किंवा सचिन बैल टाकलं तर गुगलला पण सर्च होतंय सचिनचं नाव.
नमस्ते.
म्हणजे भारतातलं सर्वात मोठं सर्च इंजिन ज्याला मानलं जातं असं गुगल, त्यावरती पण सर्च होते ना.
100% सचिनचा सेवागिरी महाराजांचा म्हणावं लागेल, इतका मोठा आशीर्वाद सचिनवर लाभलाय की तो गुगलवर नाही, अख्ख्या देशात तो सचिन हा कोण आहे ते म्हणजे जगाला कळून चुकलंय की एक आदत वयात जो इतिहास घडवला 78 वर्षाचा सचिन आणि लक्षानं, तो इतिहास हा भूतो ना भविष्याचा न मिटणारा इतिहास त्यांनी केलेला आहे. त्यामुळं गुगलवरती तर 100% त्याची दाद घेतलीच जाईल, परंतु अख्ख्या भारत देशात आपल्या त्या सचिनचं त्याबद्दल नाव 100% निघणार.
भाई, यापूर्वी तुमची मुलाखत घेतलेली, त्या मुलाखतीमध्ये तुम्ही म्हणालेलं की सचिनचा पैरा अशा बैलासोबत झालाय की एक प्रेक्षकांच्या मनातील जोडी पडणार आहे आणि तुमचे पण जे मेंबर झाले, टीम मेंबर्स, त्यांचा पण लाडका बैल आहे. ज्यावेळेस सचिन पळायला जातो त्यावेळेस मैदानात ज्यावेळेस सचिन असतो त्यावेळेस तुमच्या मेंबर्सचं जास्त लक्ष त्या बैलाकडे असते. अभिजित भाईंची एक बाईट पाहिली मी त्या दिवशी, आमचे सहकारी मित्र विशाल मोरे यांच्या चॅनलवर दिलेली की सचिन आणि मथुरची जोडी पळणार होती. पण पुन्हा एकदा शुभम दादाची मी बाईट घेतली सासवडला, पण कन्फर्म नाही असं शुभम दादा म्हणत होता. नेमकं काय जोडी पळणार होती का आज? आज जे काझडचं मैदान काय कारणास्तव कॅन्सल झालं, पण ही जोडी पळणार होती का?
100% त्या बाईटमध्ये खूप सारं दडलेलं होतं आणि तो मोठा धप्पाच होता एक प्रेक्षकांसाठी, चाहत्यांसाठी. परंतु आता ह्या मैदानामुळं आज आपलं म्हणजे दोन्ही नंदी थोडं त्याच्याबद्दल हे झालं, परंतु 100% ते आमच्या मनातले आहेत आणि राहुलभाई असतील किंवा शुभमदादा असतील, ह्या त्यांच्या त्या म्हणजे सगळेच नंदी आपले आहेत, परंतु मथुर बरोबर पळण्याचा एक आनंद म्हणा किंवा उत्साह म्हणा तो वेगळाच आहे. आज मथुर बरोबर पळणं सुद्धा भाग्याचं, आमच्या सचिनचं भाग्य समजावं लागेल किंवा आमचं नशीब म्हणायचं आम्ही की मथुर बरोबर पळतोय, परंतु काय कारणास्तव मैदान कॅन्सल झालं.
शाहिद भाई, आज जर ही जोडी पाहिली असती तर काय काय क्षण असतं वेगळं?
आज जर ही जोडी पळायली असती तर प्रेक्षकांचं 100% पारणं फेडलं असतं ह्या जोडीनं आज. आणि आज ह्या जोडीने एक नवीन इतिहास इथं या मैदानात घडवला असता.
100%.
100%.
बर. मथुर विषय काय सांगाल? मथुर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र गाजवला ज्या नंदीनं आणि बिनजोड क्षेत्र पण गाजवलंय आणि आता तीन फेऱ्याची पण भरपूर मैदान गाजवते.
मथुरबद्दल बोलेल इतकं कमीच आहे, मथुरचं कौतुक करेल इतकं कमीच आहे. मथुर बरोबर पळायचं म्हणलं तर आज आमची टीमचा जर विचार केला तर माझ्या पहिल्या बी बाईटमध्ये मी बोललेलो तुम्हाला, की मथुरचे टेटस हे माझ्या ज्या टीम मेंबर आहेत त्यांचे बऱ्यापैकी त्यांचे टेटस असतात मथुरचेच. म्हणजे मथुरचे फॅन सगळेच आहेत, माझ्यापासून सगळे फॅन आहेत, माझे पुतणे फॅन आहेत, माझा मुलगा फॅन आहे मथुरचा. असं मथुरबद्दल एक प्रेम वेगळंच आहे. आणि त्या मथुरला खरंच सलाम आहे की आज तो एवढ्या संघर्षातून आज इतक्या म्हणजे ह्याच्यात ठामपणे उभा राहतोय. ह्याच्यापेक्षा वेगळं काय मथुरला बोलण्यासारखं नाहीये काय.
बर. आता इथून पुढे कुठलं मैदान असेल तर तिथे आम्हाला दिसू शकते का ही जोडी पाहताना?
100% इथून पुढं मैदानात मी स्वतःहून दादांना फोन करेन किंवा शुभम दादांना फोन करेन की बाबा दादा, मला एकदा मथुर बरोबर पळायचं आहे.
आज तुम्ही जरा रिलॅक्स दिसताय. जवळपास पुसेगावचं मैदान होऊन 10 ते 12 दिवस झालेत. कसे दिवस गेलेत हे? कारण एक प्रकारे रोज कोण ना कोणतरी येते, रोज सत्कार चालू आहे त्याचे. किती अभिमानानं छाती फुलून आले म्हणावं लागेल.
100% छाती फुलून तर आलेलीच आहे आणि आपण रिलॅक्स म्हणणे पण रिलॅक्स नाहीयेच. आत्ता पण आज रोजी पण त्याचे सन्मान, त्याच्यामुळे आमचा सन्मान चालूच आहे. आणि सचिनही मोठी आपल्याला एक ही दिलेलं आहे की हे आयुष्यभराचं जो आपण जोपर्यंत आपण तर आहे तोपर्यंत आपलं सचिन नावाचं ना म्हणजे एक वेगळाच आपल्याला पण त्याने एक शिक्कामोर्तब करून आपल्याला बैलगाडी क्षेत्रात हा वेगळा हे दिलाय.
बर. असा कुठला चाहत्याचा अनुभव आहे का की बाबा त्याने एखादी भेटवस्तू सचिनला दिली किंवा लांबून कुठला चाहता आलाय, असं काय घडलं का कधी आता?
100%. आता मध्येच आता पांगरी गावातून अल्ताफ मुलानी म्हणून आहेत, ते 50 किलोमीटर चालत येऊन सचिनला भेटायसाठी आलते. म्हणजे हे प्रेमच आहे आणि सचिनवर खूप साऱ्या चाहत्यांचं प्रेम आहे. लांबून लांबून फोन येतात. आता सचिन कुठल्या मैदानात पळाय जाणार याच्यासाठी रोज म्हणजे पळाय जायच्या अगोदरच इतका म्हणजे म्हणजे चाहत्यांचा हे होतोय. आता आम्हाला सुद्धा ते सगळ्यांना उत्तरं देता येत नाहीत, परंतु खूप साऱ्या चाहत्यांचे कॉल येतात, मेसेज येतात की आज सचिन कुठं आहे काय आहे?
बस सोपं नाही.
आणि त्याच्यासाठी गिफ्ट म्हणापेक्षा त्याने गिफ्ट तर मोठं दिलंच आपल्याला, परंतु त्याच्या सन्मानासाठी खूप साऱ्या इथं भेटवस्तू घेऊन लोक येतात.
दादा, <clears throat> success तर झालंच, पण सक्सेस टिकवणं तेवढंच अवघड आहे. ते कशा पद्धतीनं? कारण सचिन तर पळतोय चांगलं, पण नियोजन झालं, सर्व गोष्टी झाल्या, त्याचा व्यायाम झाला, कुठल्या मैदानात त्याला बाहेर काढायचं, परत कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. बल्लाळ सर तर आहेत, कारण <laughs> नियोजनाचा बादशाह ज्यांना म्हटलं जातं, परंतु ते किती आव्हान असणार आहे की ते सातत्य टिकवून ठेवायचं एक मोठं चॅलेंज असणार आहे बैलगाडी मालक म्हणून तुमच्या.
100% सगळ्याचीच मतं इथं जपून सगळं करायचं आहे. त्यामुळं हे बैलगाडी क्षेत्र असं आहे की कुणालाच दुखवता येत नाही आणि कोणाशी आता खूप साऱ्या म्हणजे बैलगाडा मालकांचे मला फोन येतात, परंतु काय कारण असतो आपण म्हणजे आपण तर पहिल्यापासून बल्लाळ सरच आपले ह्या म्हणजे आपल्या सचिनचे सगळे पैरे वगैरे तेच बघतात. म्हणजे प्रत्येक नंदीचा पैरा बल्लाळ सरच आपल्या आतापर्यंत बघत आलेत. आणि आम्हाला खरंच त्या बल्लाळ सरांनी ज्या ठिकाणी आम्हाला सांगितलंय की बैल घेऊन जावा, आम्ही घेऊन जाण्या म्हणजे तिथं जाऊस तर जोपर्यंत जोट्यात बैल येत नाही तोपर्यंत आम्हाला बैल कुठला आहे हा आम्हाला 100% माहीत नसतं. का तर बऱ्यापैकी पावत्या पण तेच टाकतात.
बर.
आणि त्यामुळं काय एवढे हेच कळत नाही की बाबा आज कुठला नंदी पळणार आहे. आता हा सुद्धा आता मी बोलतोय मथुर बरोबर, परंतु हा पायरा सुद्धा साहेबांनी शेवटपर्यंत सगळा गुपित ठेवलेला होता.
सस्पेन्सच होता. हा.
हा, मग अचानक नंतरचा ज्यावेळेस शुभम दादाचा मला कॉल आला तेव्हा कळालं की आपण पळणार आहे.
पळणार आहे.
शुभम दादांचा कॉल आला, राहुल दादांचा फोन आला, तर त्यावेळेस कळालं की आपण पळणार आहेत, एका जोट्यात आहे कुठेतरी.
एका जोट्यात आहे. बर. म्हणजे शेवटपर्यंत पण तुम्हाला माहित नसते की कुठला पायरा आहे वगैरे काय?
100% माहीत नसतं.
बर.
आणि त्यांच्या नियोजनात सगळं चाललेलं. आज सचिनचं जे काय आहे ते त्यांच्या नियोजनामुळं 100% परफेक्ट आहे.
आता काय होतं की आता तुम्ही म्हणाला तसं बल्लाळ सर सर्व नियोजन करतात, पण तुम्हाला पण भरपूर फोन येत असतील, शाहिदभाई आमचा या असा असा नंदी आहे, आम्हाला सचिन सोबत पळायचंय. आता प्रत्येकाला दुखवू शकत नाही तुम्ही म्हणला तसं, तर ते कशा पद्धतीने पार पाडताय? म्हणजे कारण मैदान म्हणजे सतत तर दाट पळवू शकत नाही, कारण आदत आहे तो अजून. तर ते कशा पद्धती, एक मोठं चॅलेंज आहे तुमच्या समोर, कारण कुणाला तर दुखावलं नाही पाहिजे. ते कशा पद्धतीने संवाद वगैरे असतोय तो?
100% नंदी तर एकच आहे माझ्यापाशी आदतचा, पळणारा सचिन तर एकच आहे.
हा.
त्या सचिनला आपण त्याच्या त्याच्या एक 8 दिवसाच्या गॅपवरच आपण पळवला जातो. परंतु गाडी मालकांचे कॉल येतात, परंतु सगळ्यांनाच मी सचिन एका वेळेस देऊ शकत नाही. मी 100% सचिन सगळ्याबरोबर पळणार. आणि तो असा म्हणजे गाडी मालकाने बी नंदीवाले म्हणजे इतर नंदीचे मालक आहेत त्यांनी पण थोडासा आमचा पण विचार करावा. आम्ही बी ज्यावेळेस तुम्हाला सांगतो बाबा पुढच्या मैदानात, पण त्यावेळेस तुम्ही बी समजून घ्यावं की जेणेकरून यांचे पण काहीतरी नियोजन असते. म्हणजे सचिनचे आता पैरे आपण बघतोय तर सचिन पायऱ्यापेक्षा आम्हाला ही जो आता आमचा जो जोड आहे सचिनची आणि लक्षाची 99% आम्ही ते तर जोड फोडून पळणार नाही.
बर.
जास्तीत जास्त करून हीच जोड तुम्हाला नेहमी जोट्यात दिसेल. त्यामुळे इथं बाकीच्या नंदीवाल्यांना काय बोलण्याचे हे नाही.
लक्षाची तब्येत आता कशी आहे? पायाला थोडंफार लागलेलं असं कळालं मला आता.
हा, लक्षाच्या पायाला लागलं होतं, परंतु आता लक्षाची आहे. काल फेरा काढला लक्षाचा.
बर.
काय नाही एवढं, म्हणजे आता थोडंसं आहे.
बर.
लवकरच लक्ष आणि सचिन पण दिसेल मैदान.
दिसेलच लवकर. तुमची घरची जोडी म्हणावं लागेल.
हा, घरचा साजच म्हणावं लागेल, 100% दिसेल.
काय होतं की आता एवढं सक्सेस मिळालं की जरा थोडस अभिमान होतो, गर्व होतो. तसं म्हणजे तुमच्या चेहऱ्याकडे बघून असं जाणवतच नाही की शांत आणि संयमीच असताय तुम्ही कायम, की असं नाही ओव्हर कॉन्फिडन्स नाही दिसत चेहऱ्यावर की बाबा एवढं सक्सेस मिळालंय मला, की बाबा म्हणजे म्हणतात ना की जास्त कॉन्फिडन्स येतो वगैरे, असं कधी दिसत नाही चेहऱ्यावर तुमचं. तुम्ही कधी म्हणजे त्याच संयमीच असता तुम्ही कायम, शांत आणि संयमी.
नाही, 100% हे गोष्ट तेवढीच विचार करण्यासारखी आहे. आपण ज्यावेळेस बी प्रगतीच्या ह्याच्यावर असतो त्यावेळेस आपण सुरुवात तर शून्यातनं झालेली असते, शून्यातनं झालेली असते, पण तो शून्याचा काळ, तो संघर्ष माणसाने कधीच विसरू नये. आज आपण सक्सेस आहे, परंतु उद्या हा नंदी आहे, उद्या आपण बी त्या ह्याच्यावरती येणार आहे. मात्र त्यावेळेस त्या वेळेवर आलो तर त्यावेळेस पण इतर नंदीवाल्यांनी बी आपल्याला समजून घेतलं पाहिजे किंवा प्रत्येक नंदीवाल्याने जास्त हवेत न उडता जमिनीवर राहावं आणि जमिनीवरच राहून त्यांनी आपल्या म्हणजे नंदींचं नियोजन किंवा काय गोष्टी असतील ते 100% करावं.
सचिन सोबत काय काय स्पर्धा पण होते आता, त्याविषयी काय सांगाल? कारण म्हणतात ना की यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर जरा स्पर्धक पण वाढतात, त्या पद्धती त्याविषयी काय म्हणणं आहे आपलं?
<laughs> आता सचिन बद्दल बोलायचं म्हणलं तर सचिनची आता मी सांगण्यापेक्षा मीडिया बोलती, आता मीडियावर सगळं काय चालू आहे. आज सचिनच्या लक्षाच्या गाड्या मारण्यासाठी काय गोष्टी घडत असतील किंवा की आज किती जरी केलं तर ते आदत वासर आहेत दोन्ही पण, हे भविष्यातले दोन्ही बी स्टार आहेत.
बर.
परंतु आज दिग्गज बैलगाडा मालकांनी यांचा विचार म्हणजे सचिनने लक्षाने विचार करायला लावला, त्याबद्दल खरंच सचिनचा आणि लक्षाचा आम्ही मनापासून कौतुक करतो.
बर. आता शेजारी एक नंदी दिसतोय, बावरे, काय नाव आहे तिचं?
बिंगरी.
बिंगरी.
हा,
सेम सचिन सारखं दिसतोय, छोट लहान भाऊ असल्यासारखं. त्याला पण प्रोसेस चालू आहे तुमचे, फेरे वगैरे टाकलेत त्याला काय?
हो, 100% आता फेरे चालू आहेत.
हा.
तो 10 महिन्याचा वासरू आहे, आता त्याचे बी फेरे चालू आहेत.
बर. सेम शरीर यष्टी वगैरे अंगाची रचना सेम दिसते, सचिन सारखं सेम.
सेम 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 आहे त्याच्यात.
काय पळ वगैरे कसं वाटतोय काय?
सेम सचिनच आहे, दुसरा सचिनच तो आहे. म्हणजे सगळे सचिन होऊ शकत नाहीत, पण सचिनच्या तोडीत तो पण राहील असं त्याच्या आत्ताच्या तर ह्याच्यावरून दिसून येतंय.
सचिन ज्यावेळेस दुसरा होईल त्यावेळेस तुमची घरचा साज पडणार आदत.
100%. ज्यावेळेस सचिन दुसरा होईल तोपर्यंत हा आदत मध्ये परफेक्ट होईल आणि दोघं एका जोट्यात 100% दिसतील.
शाहीद भाई, त्या दिवशी साताऱ्यात पण कार्यक्रम झाला मोठा, त्या कार्यक्रमाविषयी काय सांगा?
आज त्यांचं कौतुक करेल एवढं कमी आहे बल्लाळ सरांचं. आज बल्लाळ सरांना सगळेच नंदी समान आहेत, परंतु आज बल्लाळ सरांनी दोन्ही नंदीचा एवढ्या मोठ्या तिथं ह्याच्यात स्वागत आणि त्याचा सन्मान केला. खरंच सरांचं ते म्हणजे मनापासून आभार की दोन नंदी आज इतक्या उजेडात आणण्यास कारणीभूत तेच आहेत आणि त्याच्या असताना सुद्धा त्यांचा एवढा मान सन्मान, म्हणजे तेवढी बी मोठी दानत लागते हो. आपण तिथं लोकांना म्हणजे दुसऱ्या नंदींना बोलवून त्यांना मान सन्मान सत्कार करणं हे बी एवढी मोठी दानत लागते. आणि ती खरंच देव माणूस आहे आणि त्या देव माणसाने आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्हाला बोलवून सचिनचा तिथं मिरवणूक काढून मान सन्मान दिला, एवढा कौतुक केलं त्याच्याबद्दल आम्ही खरंच मनापासून त्यांचा आभार आहे.
शाहीद भाई, तुम्हाला मनापासून विचारतो की सर्व काय झालं, हिंद केसरी झाला पुसेगावचा, त्या दिवशीपासून झोप कशा पद्धतीने लागते? कारण एक प्रकार म्हणतात ना की हिंद केसरी मालक असल्याची भावना कशा पद्धतीने असते ते सांगा जरा थोडं.
आता हे मान मिळवणं म्हणजे एक ह्याच्यापेक्षा मोठं काहीच नाही. पुसेगाव मैदानाचा गुलाल असेल, गुलाल म्हणण्यापेक्षा एक नंबर ओरिजिनल एक नंबर हिंद केसरी होणं म्हणजे हे सोपी गोष्ट नाही आणि ती गोष्ट आपल्याला साध्य होणं म्हणजे झोप तर येणारच नाही, कुणाला बी माहीत आहे की 2 दिवस तर मी खरंच असं झोपेत बी उठत होतो की बाबा काय नेमकं गट चाललंय बघायला, म्हणजे ती आनंदच वेगळा होता तो. आणि तो क्षण म्हणजे भूतो ना भविष्य न विसरण्याजोगा हे होता. त्यामुळे ही दिवस आम्ही 16 डिसेंबर 2025 हे आयुष्यात कधीच विसरू शकत नाही.
तुम्ही तुमचा आवडता नंदी, ज्या नंदीला पाहून तुम्ही या क्षेत्रामध्ये आला, असा द्वादशम हिंद केसरी बकासूर, बकासूरच्या सोबत पण सचिनला पळताना पाहायचे प्रेक्षकांना.
100% माझा म्हणजे सगळेच नंदी माझे आहेत, पण मी ज्या नंदीला बघून या ठिकाणी आलोय, ज्या नंदीच्या जीवावर मी या क्षेत्रात उतरलो, तो खरंच माझ्या आज बी आणि मी जोपर्यंत बैलगाडा क्षेत्रात आहे तोपर्यंत तो माझ्या हृदयात त्या नंदीचा माझ्या हृदयात नेहमीच आदर आणि सन्मान राहील हा. आणि त्या नंदीबरोबर खरंच आपण म्हणजे पळायची मनापासून इच्छा आहे. ज्या दिवशी मामा म्हणतील, मोहिल म्हणतील त्या दिवशी, किंवा मी फोन करीन मामांना की बाबा मामा मला आज पळायचं आहे, त्या दिवशी मामा पण मला नाही म्हणणार नाही तेवढं निश्चित. आणि एक दिवशी त्या जोट्यात आपण पळताना दिसू सचिन बरोबर.
बर. काय होतं की आता अनोळखी व्यक्ती झाला एखादं की त्याच्या तोंडून ज्यावेळेस तुम्ही ऐकता की बाबा हा आमच्या गावचा बैल आहे, म्हणजे सचिन आमच्या इथला बैल आहे किंवा आमच्या तालुक्यातला बैल आहे, हे असं त्यावेळेस कानावरती तुमच्या पडलं तर त्यावेळेस काय अभिमान वाटतो त्यावेळेस?
अभिमान म्हणण्यापेक्षा अभिमान तर खूपच असतो. आज आपले गाव म्हणजे तालुक्याचे आमदार असो, खासदार असो, माझे आमदार आहेत, पंचायत समिती सदस्य आहे, आमची नगरपंचायतीचे सर्व मेंबर, अतुल बापू असतील, लांडगे साहेब असतील, ह्या सगळ्यांनी आमचे आमदार माझे आमदार राम सातपुते असतील, उत्तम जानकर साहेब, चालूचे आत्ता आमदार उत्तमराव जानकर साहेब असतील, हे सगळ्यांनी विजिट दिली. केवळ सचिनमुळे इथं विजिट दिली. आज सचिनला बघायला आणि त्याचा मान सन्मान करायला ते आपल्या इथं आले. का आले तर आज तालुक्याचं नाव, नातेपुत्याचं म्हणण्यापेक्षा तालुक्याचं नाव त्यांनी कुठेतरी उंचावलं आणि सचिननं आमच्या तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव भारताच्या कानाकोपऱ्यात पोचवलं. त्याबद्दल खरंच कानावर त्या गोष्टी ऐकणं सुद्धा असं एक फील वेगळंच वाटतं त्या गोष्टीचं.
बरोबर. आता पुढचं नियोजन कसं असेल काय, म्हणजे केव्हा दिसेल आम्हाला सचिन मैदानामध्ये?
सचिन 100% आता एक तारखेच्या मैदानाला चांगल्या पायऱ्यातच दिसेल.
बर. असे बऱ्याच जणांचे प्रेक्षकांचं म्हणणं झालं की सचिनचं पण इंस्टाग्रामला पेज आहेच, पण त्यावरती पण अपडेट टाकत जावं की सचिन कधी पळणार आहे, कसं काय, म्हणजे पायरा नका सांगत जाऊ, कारण पायरा म्हणजे पायरा काय सांगायची गरज नाही, पण प्रेक्षकांना आतुरता असते एक.
खरंच मग त्यांच्या चाहत्यांना खरंच ते त्याची आतुरता असते. मी पण पाहतोय की खूप सारे मेसेज येतात आणि हा तुमचा सुझाव जो आहे, तुम्ही जे सुचवलंय ते 100% आम्ही इथून पुढं त्याच्या पेजवर 100% कुठल्या मैदानात पळणार आहे तो इथून पुढं आम्ही टाकत जाऊ, पोस्ट टाकत जाऊ.
बर. अनु शाहिदभाई फक्त बैलगाडी क्षेत्र नाही करत, स्वतःचा व्यवसाय सांभाळून हे क्षेत्र करतात. जी नवीन पिढी, यंग पिढी झाली त्यांना काय सांगाल? कारण मित्रांनो जास्त मैदानात शाहिदभाई दिसत नाहीत आपल्याला. व्यवसाय वगैरे सर्व बघून ते सर्व हा नाद जोपासतात, ते कशा पद्धतीने सांगाल? म्हणजे ते पण सर्व गोष्टी सांभाळून तुम्ही हे क्षेत्र करताय.
ह्याच गोष्टी बैलगाडा मालक असू द्या, माझ्यासारखे नवीन बैलगाडा मालक असू द्या, की ह्या क्षेत्रात ज्यावेळेस आपण उतरतोय 100% उतरा. हा आपली बैलगाडा हा आपण महाराष्ट्राची शान आहे आणि हे आपण जोपासलीच पाहिजे किंवा हे आपण आबाधित ठेवलीच पाहिजे. परंतु आपण आपल्या व्यवसाय किंवा आपल्या काय गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे बैल पळतोय, बैल पळणारा असेल किंवा त्या नंदीवर म्हणजे तेवढा आत्मविश्वास जर असेल तर नवीन म्हणजे गाडा मालकांनी सुद्धा थोडासा विचार करून एखाद्या जुन्या गाडा मालकाशी संवाद साधून बाबा त्याची बाकीच्या सगळ्या गोष्टी बघून 100% त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून गाडा मालक बनावं. आणि गाडा मालक बनताना आपल्या घरचं सगळं व्यवस्थित चालतंय का, अगोदर आपली व्यवस्थित सगळ्या गोष्टी आहेत का जिथल्या तिथं, हे बी बघणं गरजेचं आहे. विनाकारण आपण गाडा ह्या बैलगाडा क्षेत्रात यायचं, आपला व्यवसाय बंद करायचा आणि ह्या क्षेत्रात उतरायचं किंवा असलं काय. आता आम्ही बी, मी एक हॉटेल, माझे बी 2 हॉटेल आहेत, मी हॉटेलवर असतो जास्त करून. परंतु काय असतं की आता माझ्या जागेवर एखादा दुसरा बैलगाडा मालक असता तर त्यांनी आज सचिन सारख्या इतक्या म्हणजे टॉपच्या नंदी पळतोय अशा ठिकाणी तो थांबू शकला नसता की जेणेकरून व्यवसायावर की बाबा प्रत्येक मैदानात त्याने हजेरी लावली असती.
बरं.
परंतु तसं काय नाही, सगळ्यांनी ह्याचा पण थोडासा विचार करावा की मी माझं सगळं व्यवसायाचं पहिलं बघतो आणि नंतर मग बैलगाडासाठी एक तास 2 तास वेळ 100% देतो. पण तो बी छंद पाळला पाहिजे आणि हा आपला व्यवसाय बी महत्त्वाचा आहे. तर सगळ्यांनी पहिला आपला व्यवसाय बघा आणि त्यातून मग बैलगाडा क्षेत्राचं नियोजन करा.
तुम्ही मध्यंतरी एकदा एका बाईटमध्ये सांगितले की सचिनला एक विक्रमी मागणी आलेली, जवळपास नाही म्हटलं तर 50 लाख च्या वर मागणी आलेली. पण पुन्हा मागणी वाढतच गेली. मॅक्स मागणी किती आली सचिन?
आता मागणीचं तर मी काय बोलू शकत नाही, बोलणार बी नाही.
हा,
का तर मग आपला सचिन हा, आणि सचिननं जे काय द्यायचं, आता सचिननं जर एवढा मोठा मानसन्मान आपल्याला दिलाय आणि सचिन पासून आता काय अपेक्षाच राहिल्या नाहीत आपल्या, तर आपण आपले एक शौक म्हणून आपण केलेलं आहे, एक छंद म्हणून आणि एक
सचिन समोर आहे त्यामुळे काय. हा, बरोबर. हम्म.
बैलगाडा क्षेत्र हा असा चालत राहावा, सगळ्यांना त्याच्याबद्दल एक आदर निर्माण व्हावा, त्याच्याबद्दल एक अशी ही जुळली पाहिजे म्हणून आपण बैलगाड्या क्षेत्रात उतरलेलो आहे. आणि ते आपण सचिन आल्यापासून मी बघतोय की आमच्या भागातली कमीत कमी एक 30 ते 40 वासरं या ठिकाणी लोकांनी विकत घेतलेत. म्हणजे ह्या लय मोठा
बरोबर, म्हणजे एक पॉझिटिव्ह गोष्ट घडते की बाबा सचिनकडे बघून किंवा तुमच्याकडे बघून की असं वाटायला लागलं की आम्ही सुद्धा या नादात उतरलं पाहिजे.
पॉझिटिव्ह.
मग ही चांगली गोष्ट घडते की बैलगाडी शर्यतीला चांगली गोष्ट घडते, म्हणजे हा.
चांगले दिवस येतील हे दिसू लागलंय आता त्यातून.
हम्म.
आणि ज्याला छंद नव्हता, आता आमचे उदाहरणार्थ आमचे पाहुणे आहेत की त्यांना कसलाच छंद नव्हता ह्या गोष्टीचा, परंतु आम्ही वडकीचं मैदान बघत बसलो होतो घरातच. पाहुणे आले, ते कार्यक्रम होता दुसऱ्या दिवशी, त्यामुळे वडकीला मी गेलो नव्हतो. तर गट काढल्यावर त्यांना काय वाटलं बी नाही, बैलगाडा म्हणजे काय असतो ते बी माहीत नाही. पण ज्यावेळेस सेमी काढला आणि तो आनंद बघितला त्यांनी, परत सेमीचा फायनल बघितला, मला त्या दिवसापासून ते रोज डेली मला फोन करतात की आज बैल कुठं पळायला जाणार आहे, आज कुठं काय. म्हणजे हे जी आवड निर्माण होती ती खरंच सचिनमुळे इतकी आवड आमच्या म्हणजे भागात निर्माण झाली की ह्या गोष्टीला
सीमाच नाही म्हणून.
सीमा राहिली नाही.
पलीकडे पाहू शकता मित्रांनो, चिक्या तळ भरपूर आहे त्याला. मी मगाशी व्हिडिओज पाहिले त्याचे.
हा.
घरचा साज कधी दिसेल आम्हाला पाहताना? म्हणजे 100% ती जोडी काय ना काय काहीतरी करणार, कारण जबरदस्त पळते.
100% सचिन आणि आपले सगळेच नंदी एक ह्याच्यात दिसतील तुम्हाला लवकरच.
म्हणजे घरचे साज लवकरच आम्हाला.
हा, घरचा साज नेहमी तुम्हाला लवकरच दिसेल.
भाऊ, आज काय ही जोडी एका जोट्यात बघायची इच्छा होती का आज?
बघायची इच्छा होती.
हा, एक भविष्यामध्ये लवकरच दिसेल आम्हाला. बर, शाहिद भाई, शेवटचा प्रश्न विचारतो, चाहत्यांना काय सांगाल? म्हणजे प्रेम आतापर्यंत करतच आलेत सचिन वरती आणि नवीन रोज चाहते वाढतच चालले सचिनचे, चाहत्यांविषयी काय सांगाल?
सचिनच्या चाहत्यांचा असंच आशीर्वाद सचिनवर राहावा, असंच प्रेम राहावं आणि आमच्यावर बी असंच त्यांचा प्रेम राहावं, एवढीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सचिन तुमचा नेहमी असं दिवसेंदिवस प्रगतीच्या मार्गाने राहावा आणि असेच दिवसेंदिवस तो चांगल्या ह्याच्यात नाव करत जावं, सचिनचं बी नाव मोठं व्हावं आणि चाहत्यांचं बी समाधान व्हावं, एवढीच अपेक्षा करतो चाहत्यांकडून.
धन्यवाद भाई.